या प्रकारे आपण रिमोटवरूनच चालू केलेली आहे आता. आणि या प्रकारे 1 ते 2 इंचावरून असं झटका मारते. चालू केला आहे तर त्या प्रकारे चालू झाली आहे. यांचा सोलर कॅमेरा आहे. जवळपास जय शिवराय शेतकरी मित्रांनो, Krushi Kavach YouTube चॅनलला आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शेती संरक्षणाच्या वेगवेगळ्या प्रोडक्टबद्दल माहिती पाहणार आहे. जसं आपलं सोलर झटका मशीन आहे, सोलर कॅमेरा आहे, पुन्हा आपला सोलार लाईट ट्रॅप आहे. या वेगवेगळ्या प्रोडक्टबद्दल माहिती पाहणार आहे. तर चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, आपले इतरही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि नवीन नवीन अपडेट्स किंवा असे शेती संरक्षणाचे जे नवीन प्रोडक्ट येतील त्याची तुम्हाला माहिती मिळत राहील. आपण सोलर झटका मशीनबद्दल पाहूया. तर ही आपली Krushi Kavach सुप्रीम सोलर झटका मशीन आहे. हे 1 ते 60 एकर क्षमतेवाला मशीन आहे. या मशीनच्या आतमध्येच एक मोठी 40 अँपिअर पर्यंतची कुठलीही बॅटरी बसते. हिला आपण एक 40 वॅटचा सोलर पॅनल जोडला आहे. याचे कनेक्शन या प्रकारे केले आहे. या मशीनला समोरून हे स्विचेस आहेत. हे स्विचेस आहे on off, alarm on off, 12 hours आणि 24 आवर्स या प्रकारचे आहे. याला अलार्म सेन्सिटिव्हिटी वगैरे असे स्विचेस आहेत. ठीक आहे. याच्यानंतर आपण या प्रकारे कनेक्शन केल्यानंतर जसं बॅटरीचे कनेक्शन प्लस आणि मायनसचे वगैरे चिमटे वगैरे सर्व आमच्याकडूनच राहतात. सोलरचे केबलचं कनेक्शन आमच्याकडूनच केलेलं राहते. तुम्हाला ते सर्व रेडीमेड राहते. तुम्हाला फक्त फेन्सिंग केल्यानंतर या प्रकारचे फेज आणि अर्थिंगचे कनेक्शन करायचे असते. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न असतो की नेमकं किती फेज करायचे, किती अर्थिंग करायचे. तर आपल्याला ज्या प्राण्यांचा त्रास आहे त्याच्या उंचीनुसार आपल्याला ते ताराची बांधणी करावी लागते. जसं फक्त रानडुकराचा त्रास असेल आणि आपण 5-6 एकरालाच लावत असेल तर फक्त फेजही फिरवला आपण आणि जागेवर अर्थ करून दिला तरीही चालतो. त्याचनंतर जर आपल्याला मोठ्या उंच प्राण्यांचा त्रास आहे, जसं नीलगाय आहे वगैरे, तर यांच्यापासून संरक्षण घ्यायचं असेल तर आपल्याला या प्रकारची बांधणी करावी लागते. याच्यात आपण अजून बंदरासाठी वेगवेगळं फेन्सिंग करावं लागते. जसं बंदराचे पाय जमिनीवर राहत नसल्यामुळे त्यांना सर्व फेज करून अर्थिंग जागेवर दिलेली चालत नाही, कारण तो हवेत असल्यामुळे त्याला फक्त फेजचाच संपर्क येईल. तर त्यासाठी एक फेज एक अर्थ, एक फेज एक अर्थ असे कनेक्शन करावं लागते. जसं आपण हे केलेले आहेत, आपण तार बांधणी केलेली आहे. हा खालचा आपण फेज केलेला आहे, याला इन्सुलेटर बांधले आहे. परत एक अर्थिंगचा तार फिरवला आहे, ज्याला इन्सुलेटर बांधण्याचं काही काम नसते. परत एक फेज केला आहे आणि परत एक अर्थिंग केला आहे. मग हे दोन जे अर्थिंग आहे याचा आपण या प्रकारे जम्पर करून जमिनीला अर्थ केला आहे. त्यानंतर फेजचे कनेक्शन, जे फेजचे कनेक्शन आहे याचं असं जम्पर दिला आहे. आता हे जम्पर देताना अर्थिंग आणि फेज याच्यात असं अंतर असायला पाहिजे. यासाठी आपण कुठलाही जुगाड करू शकतो. असं या प्रकारे याच्यापासून हे अंतर असायला पाहिजे. हा DC current असल्यामुळे जवळूनच कॅच करते, तर याच्यात अंतर मेंटेन ठेवायचं. यानंतर आपण हे जम्पर अर्थिंगचे केले आहे आणि फेजचे केले आहे. नंतर इथून कनेक्शन कसे करायचे, तर मशीनपासून जो फेज आणि अर्थचे आउटपुट असतात तर फेजसाठी एक सेपरेट केबल घ्यायचा असतो आणि तो या प्रकारे असा सेपरेट घेऊन आपल्या एका फेजला जोडून द्यायचा. नंतर आपण 3, 4, 5 किती फेज केलेले असो त्याचा एकमेकाला या प्रकारे असं जम्पर करून द्यायचं असते. आणि राहिला अर्थिंगचा प्रश्न, अर्थिंगही या प्रकारे असं सेपरेट करायचं, अर्थिंगला जोडायचं एका आणि 2-3 जे आपले अर्थिंग असेल त्याचा असं जम्पर करून अर्थ करून द्यायचं.
ज्यांनी 5-6 एकराला कमी क्षेत्राला लावलेला आहे, फक्त फेजचेच तार फिरवले आहे, त्यांनी फेज जोडून सर्व फेजचे जम्पर करून द्यायचे असते आणि अर्थिंगचं एक जमीन लगतच अर्थिंग करून जाग्यावर केली तरी चालते कमी क्षेत्राच्या शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर इन्सुलेटर कसे बांधायचे हा एक प्रश्न असतो. कॉर्नरला या प्रकारचे इन्सुलेटर बांधावे लागतात, ठीक आहे. आणि समोर जे स्ट्रेट लाईन मध्ये ते त्यासाठी आपल्याला हुक इन्सुलेटर असतात. आपण हुक इन्सुलेटर पाहू या सर समोर. तर हे हुक इन्सुलेटर आहे, ABS plastic material असते, बेस्ट क्वालिटीचे असतात, ते आपल्याकडून मिळतात. या प्रकारे याला असं अडकवून समोर घ्यायचं असते, ठीक आहे. तर परत कॉर्नरला आपल्याला त्या साईडला असं जसं आतमध्ये टर्न करून घेतलेला कॉर्नर, त्या प्रकारे असं टर्न करता येते. या कॉर्नरवर या सर, आता हे कॉर्नरला या प्रकारे असं टर्न करून घ्यायचं. पुन्हा ताराचाही प्रश्न असतो की तार नेमकं कोणता वापरायचा. तर हा आपण जो तार वापरलेला आहे, एकदा झूम करून दाखवता, तार दिसतोय का? हा, तर हा क्लच तार आहे, 1.5 mm जाडीचा आहे तो. चांगली क्वालिटी असते, सहसा तुटत नाही. आपण याला GIचा जो तार आहे तो टमाटर किंवा कारला बांधण्यासाठीचा तोही वापरू शकतो. असं काही नाही की हाच तार वापरावा लागतो. त्यानंतर तार किती लागतो वगैरे ते आपल्याकडे कॅल्क्युलेशन सर्व मिळून जातील. आपले काही व्हॉट्सअप नंबर जे तुम्हाला आता स्क्रीनवर मी देणारच आहे, त्यावर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तुम्ही तुमचं नाव, पत्ता आणि शेती क्षेत्र जरी कळवलं तर आपण याच्या सर्व जेवढे आपल्याकडे 7-8 प्रकारचे झटका मशीनचे मॉडेल आहे त्याची माहिती देतो. त्यानंतर आपल्याकडे या झटका मशीन सोबतच वेगळं एक प्रोडक्ट आहे सोलर कॅमेराचं. सोलर कॅमेराबद्दल थोडीशी माहिती पाहूया. टू ब्रँडचा सोलर कॅमेरा आहे. जवळपास 360 डिग्रीनं हा हॉरिझॉन्टल फिरतो आणि 90 डिग्रीनं खालीवर असा फिरतो, 90 व्हर्टिकल फिरतो. याला एक सिम कार्ड आणि मेमरी कार्ड इन्स्टॉल करायचं असते. मेमरी कार्ड जवळपास 256 GB पर्यंतचा सपोर्ट करते, तर तो आपला महिन्याभराचं स्टोरेज ठेवत राहील. आणि जर याला आपण छोटं मेमरी कार्ड टाकला तर जसं 7-8 दिवसाचं स्टोरेज ठेवत राहील. याला मग आपण वाढवू शकतो, जसं 125 GBचं जरी टाकलं आपण तरी तसंही चालते. 256 GB पर्यंत कुठलंही मेमरी कार्ड टाकता येते आपल्याला. त्यानंतर यामध्ये एक सिम कार्ड टाकायचं असते, जिथे लाईनची व्यवस्था नाही त्या ठिकाणीच हा इन्स्टॉल करायचा असतो. त्यामुळे याला 4Gचं नेटवर्क असणाऱ्या ठिकाणी आपण इन्स्टॉल केलेलं असते, 4Gचं सिम कार्ड टाकलेलं असते, त्यामध्ये एक 4Gचं रिचार्ज करावं लागतं. ज्यामध्ये रिचार्ज केल्यानंतर हा आपल्या दोन्ही तिन्ही मोबाईलवर आपल्या एक टू क्लाउड या ॲपच्या द्वारे आपल्याला दोन्ही तिन्ही मोबाईलवर बघता येतील. याचे स्पेस म्हणजे जसं नोटिफिकेशन वगैरे असते, जसं कोणी कॅमेऱ्याच्या समोर आलं तर ह्युमन ट्रॅकिंग, मोशन डिटेक्शन हा करतो, तर त्याचे अलर्टही आपल्या मोबाईलवर येत राहतील. त्यामुळे आपल्याला घर बसल्याच शेती आपली निगराणी करता येते. याचे वेगवेगळे प्रकार आहेत. यामध्ये अजून दुसरेही कॅमेरे आहे, जसा हा 8,500 ते 9,000च्या रेंजमध्ये जातो. कधी कधी ऑफरही राहते, ते तुम्हाला आपल्या चॅनलला ते नंतर मिळतच राहतील. यामध्ये एक 6,500पर्यंतही मिळणारा सोलर कॅमेरा आपल्याकडे आहे. त्यानंतर आपल्याकडे एक सोलर लाईट ट्रॅप आहे, तो त्याला सोलर प्लेट दिलेली आहे एक, हा 6 व्होल्टमध्ये येतो. हा वेगळा पार्ट आहे, हा एक आपला वेगळा लाईट आहे, रोटेशन लाईट, हे आपण इथे या प्रकारे इन्स्टॉल केला आहे. आणि याला एक अल्ट्रा रेडचे असे किरण मारणारा एक लाईट असतो. याच्या खाली एक घमेलं ठेवायचं असते, ज्यामध्ये एखादं लिक्विड टाकला आपण की हे जसं शेती पिकांना जे पांढरी माशी, तुडतुडे असे जे शत्रू कीटके आहे त्यांना हा आकर्षित करतो. रात्रीला हा ऑटोमॅटिक डस्ट टू डाऊन system असल्यामुळे चालू चालू होत असतो आणि सोलरवरच चार्जिंग चालू राहते. यामध्ये एक लिथियम आयनची बॅटरी असते की ह्या रात्री ऑटोमॅटिक चालू झाल्यानंतर इथं एक आपण टोपला आणि त्यामध्ये लिक्विड टाकलेलं असते, तर हा शत्रू कीटकांना आकर्षित करून इथे ते उडून उडून समजा मेल्यानंतर या टोपल्यात पडून जातात. म्हणजे शत्रू कीटके आपल्या शेतातले सर्व मरून जातात. म्हणजे जैविक शेती करणाऱ्यासाठी हे फायदेशीर प्रोडक्ट आहे. त्यानंतर आपल्याकडे हा एक लाईट आहे जो रोटेशन लाईट म्हणून आहे. यामध्ये लिथियम आयनची बॅटरी आहे. यालाही इलेक्ट्रिसिटी आणि सोलर चार्जिंग दोन्ही पर्याय आहे. आपल्याकडे असणाऱ्या मोबाईल चार्जरने याला चार्ज करता येते किंवा असं छोटं एक सोलर पॅनल लावला आपण तर त्यांनाही चार्ज होते. हा काही काही वेळाने असं एक दोन सेकंदाच्या फरकाने चारी साईडचे लाईट ब्लिंक करत राहतो. म्हणजे काय होईल की जसं रानडुक्कर, निलगा येणारे जे प्राणी असतात शेतामध्ये ते ह्या चमकणाऱ्या रेंजमुळे म्हणजे यांची जवळपास अर्धा एक किलोमीटरपर्यंतची रेंज राहते या लाईटची, तर ते घाबरून शेताकडे सहसा येत नाहीत. त्यानंतर हे या प्रकारे आपण फेन्सिंग केलेलं आहे. हे आपले Krushi Kavach प्रो प्लस हे एक मॉडेल आहे. Krushi Kavach प्रो प्लस एक झटका मशीनचं मॉडेल आहे, हे वापरता येते. आता Krushi Kavach प्रो प्लस आणि हे Krushi Kavach सुप्रीम हे रिमोट बेस बनवलेले आहेत, म्हणजे रिमोटवरच चालू होणार आहेत. या प्रकारचं रिमोट राहते आणि लांबूनच आपल्याला हे चालू बंद करता येते. म्हणजे 100 फुटापर्यंतच्या रेंजपासून हे चालू बंद करता येते आपल्याला. यामध्येच आपले साधेही काही मॉडेल आहेत, म्हणजे ज्या प्रकारे हेच मॉडेल आपण साधेही प्रकारचे आहे, रिमोट पाहिजेच असं काही नाही. आणि आपल्याकडे असणाऱ्या जेवढ्याही मशीन आहे त्याला कॉपर ट्रान्सफॉर्मर असते. तर आपण हे चालू करून पाहूया. आमचा रिमोट दाखवतो. तर आपण रिमोटने चालू होते का बघूया. आता हे बंद केलं आणि आता हे रिमोटने हे चालू केलं आहे, तर त्या प्रकारे चालू झाली आहे. तो ब्लिंकिंग लाईटही लागत आहे, इंडिकेटरही येत आहे आणि या तारांनी करंट फ्लो होत आहे. त्यानंतर आपण ते Krushi Kavach सुप्रीमचंही बघूयात. त्या चालूच राहू द्या. हे Krushi Kavach सुप्रीम हे एक तार आहे, पाच इकडे धक्का लागला. हे रिमोटने आपण चालू केलं आहे. या प्रकारे रिमोटने चालू बंद करता येते आपल्याला 100 फुटावर त्याच्या अंतरावरून. आणि जसं प्राणी वगैरे अडकलं तर जसं सायरन आता वाजलं तर त्या प्रकारे इंडिकेट करते. जसं हे आता आपण चालू केलं आहे, कॅमेरा चालू आहे तर इथं दाखवा. हे असं 1-2 इंचावरूनच आपलं कॅच करते. असा प्राणी अडकला असं त्याचं इंडिकेशन होते, त्याचा अर्थ. त्यामुळे आपल्याला प्राणी लागला तर या प्रकारे आपण रिमोटवरूनच चालू केलेली आहे आता. आणि या प्रकारे 1 ते 2 इंचावरून असा झटका मारतो. आणि जसं हा इंडिकेट करताय की याला आपण फेज आणि अर्थचा शॉर्ट करून दाखवलेला आहे. म्हणजे प्राणी अडकला किंवा तार तुटून राहिला तर या प्रकारे असं आपल्याला इंडिकेट करेल, सायरनचा आवाज येईल. म्हणजे आपण असं समजू शकतो की आपला तार वगैरे कुठे तुटला आहे किंवा रानडुक्कर किंवा निलगा किंवा हरणासारखा प्राणी याच्यात अडकून आहे. अशा वेळी एकदम जर आता हे अंतरावर असल्यामुळे झटका दाखवत आहे, जर तो पूर्णपणे अडकला तर त्यावेळेस त्याला झटकाही नाही मारणार, म्हणजे त्याच्या जीविताचाही प्रश्न नाही राहणार आणि मशीन ऑटोमॅटिक करंट बंद करेल. तो जोपर्यंत उठून उभा नाही राहणार तोपर्यंत मशीन बंद राहील, त्याला झटका नाही मारणार. त्यामुळे जीविताची कुठलीही हानी नाही. आपल्याकडे असणाऱ्या सर्व झटका मशीन ISO प्रमाणित आहे. आपल्याकडे या दोन मशीन आहे, या प्रकारे जशा 7 ते 8 प्रकारच्या वेगवेगळ्या मशीन आहे. शेती क्षेत्रानुसार त्याच्या किमती आहेत.
जवळपास 5,500पासून तर 11,500पर्यंत आपल्याकडे पूर्ण कम्बो सेट आहे, ज्यामुळे solar panel, battery, machine, charger, siren, insulator या सगळ्या गोष्टी कम्बोमध्येच ॲड केलेल्या आहे. लांबच्या शेतकऱ्यांना आपण बॅटरी या कम्बो सेटसोबत पाठवत नाही, त्यांना तिथल्याच बाजारात घेण्याचा सल्ला देतो. तर कम्बो सेटच्या किमतीसाठी किंवा इतर कुठल्याही माहितीसाठी जे स्क्रीनवर आता तुम्हाला नंबर दिसतील त्यावर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आपली Krushikavach.com आणि ionsel.com ही दोन वेबसाईटही आहे. Krushi Kavach YouTube channel आहे, आयन्सल एक फेसबुक पेज आहे. इथेही तुम्ही बाकी शेतातील लाईव्ह व्हिडिओ पण बघू शकता. तुमच्या भागातीलच इतर शेतकऱ्यांचेही व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, ज्यांना आपण इथून वाशिमवरनं डिलिव्हरी दिलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या शेतात इन्स्टॉलेशन केले, त्याची माहिती आपण तिथं यूट्यूब चॅनलला आणि आपल्या आयन्सल फेसबुक पेजला टाकलेली आहे. म्हणजे तुम्ही त्यांना संपर्क करून रिव्ह्यू घेऊ शकता की मशीनचा बॅकअप वगैरे किंवा बॅटरी बॅकअप, मशीनची क्वालिटी, सगळी ही माहिती तुम्हाला तिथेही भेटेल. इतर सर्व माहितीसाठी तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.